मुद्दाम मेगा ब्लॉक वाढवलाय, कार्यकर्ते पोचू नयेत इसलिए मेगा ब्लॉक बढ़ा दिया. वाहनांना अटकाव केला जातोय, कार्यकर्ते जेव्हा निघतायत त्यांना थांबवलं जातं. एवढी भीती कशा करता? ते भय का का घाबरताय तुम्ही? कशा करता घाबरताय तुम्ही? तुम्हाला शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचा अधिकार नाही.
अडवण्याचा प्रयत्न झाला, अडवण्याचा जर तिथे प्रयत्न झाला तर?
अडवू द्या, अटक करा ना. अडवण्याचा प्रयत्न करणार. आमच्या कार्यकर्त्यांच्या बसेस, त्यांची वाहनं थांबवण्याचा प्रयत्न सकाळपासून सुरू आहे. ठिकठिकाणी मुंबईत आज ट्रेनचा म्हणजे लोकल ट्रेनचा मेगा ब्लॉक आहे पाच तास, त्याच्यामुळे लोक ट्रेनने प्रवास करणार नाहीत. आज मुद्दाम मेगा ब्लॉक वाढवला आहे, कार्यकर्ते पोचू नयेत इसलिए मेगा ब्लॉक बढ़ा दिया. तो हमने आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही वाहनाने यायला सांगितलं. आज सकाळी सात वाजल्यापासून पाहतोय आमच्या वाहनांना अटकाव केला जातोय, कार्यकर्ते जेव्हा निघतायत त्यांना थांबवलं जातं. एवढी भीती कशा करता? ते भय का का घाबरताय तुम्ही? कशा करता घाबरताय तुम्ही? तुम्ही आम्हाला साधं आंदोलन करू देत नाही या महाराष्ट्रात, ते सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सन्मानासाठी. तुम्हाला शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचा अधिकार नाही, अजिबात नाही. बोलिये.